नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असे गव्हाच्या पिठापासून बनणारे मोदक बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे मी वलं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे. असं वलं खोबरं किसलेलं आहे. हे गूळ आहे. हे काजू बदाम मी कापून घेतलेले आहेत आणि हे 4-5 वेलच्या आहेत. हे मी मोदकासाठी घट्ट असं गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. ह्यात मी फक्त मीठ टाकलेलं आहे, बाकी काही नाही. इकडे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे तूप टाकून घेऊया. 2 चमचे मी तूप टाकून घेते. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे किसलेलं खोबरं आहे ते टाकून घेऊया. त्यामध्ये हे काजू बदाम पण टाकून घेऊ. खोबऱ्यासोबत भाजले जातील. आता हे मस्त असं भाजून घेऊया आपण. हे खोबरं आपलं असं गवळं गवळं भाजलेलं आहे. त्यामध्ये आता मी हा गूळ टाकून घेते. आणि गूळ टाकल्यानंतर 5 मिनिटं असं हलवून घेते आणि त्यामध्ये खाली उतरल्यानंतर वेलचीची पूड टाकणार आहे. गूळ विरघळलेला आहे. आता हे सारण मस्त असं थंड करून घेऊया आपण आणि मोदक बनवूया. आता आपण मोदक करणार आहोत. त्यासाठी हा मी गोळा घेतलेला आहे पिठाचा, तो मी असं लाटून घेते. हे असं आपले लाटून झालेलं आहे. आता ह्या वाटीनं आपण हे करून घेऊया आणि मोदक भरूया. मी मोदक भरून दाखवते तुम्हाला. हे मी मोदक बनवण्यासाठी ही पारी घेतलेली आहे. आता हे आपण अशी दुमडून घेऊया आणि यामध्ये हे सारण घालूया. भरपूर असं सारण घालूया आणि हा असा मोदक तयार करून घेऊया. असा पाकळ्या करूया त्याला आणि असं तयार करून घेऊया. हे बघा, हे असं झालेलं आहे. ह्याच्यात आता मी तोंड मिटवते.
हे बघा, आपला मोदक तयार झालेला आहे. असेच बाकीचे मोदक मी करून घेते. इकडे मी मोदक उकडण्यासाठी एका टोपामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे मोदकाच्या चाळणीमध्ये मी मोदक असे भरून ठेवलेले आहेत. आता आपण ते उकडवूया. आता मी हे पहिले ठेवून घेतलेले आहेत. आता त्याला मी तेल लावून घेते आणि हे दुसरे पण ठेवून घेते त्याच्यावरती. एकाच वेळेस सगळं होऊन जाईल म्हणून मी हे तेल लावून घेते आणि हे त्याच्यावरती ठेवून घेते. एकाच वेळी उकडले जातील म्हणून. हे असे मी सगळे मोदक भरून घेतलेले आहे. आता आपण ही चाळण अशी टोपावर ठेवून घेऊया आणि त्यावरती असं झाकण ठेवून घेऊया. हे झाकण ठेवून घेते मी, मस्त असे उकडून देते. हे असे 15 मिनिटं आपण मोदक उकडून घेतलेले आहेत. आता हे झालेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे असे मोदक तयार झालेले आहेत. गरमागरम असे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.